नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वांना प्रतीक्षा लागली आहे की रब्बी हंगाम पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान राज्य शासनामार्फत कधी वाटप होणार, याबाबत नेमकी वस्तुस्थिती काय आणि हे पैसे तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकतात आणि यामागचं नेमकं गोडबंगाल काय, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, राज्य शासना सुरुवातीला हेक्टरी साडेआठ प्रमाणे राज्य शासनानं खूप शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान अनुदान टाकायला सुरुवात केली आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालं आहे, परंतु उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून अनुदान जमा होणं बाकी आहे आणि त्यासाठी राज्य शासनाकडून अकरा हजार कोटी रुपयाची <clears throat> पैसे दोले गेले दोन दिवसापूर्वीच रिलीज करण्यात आले. त्यामुळे ज्या ज्या उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याचं अनुदानाचं वाटप झालं नाही त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे पडून जाणार आहेत. पुढील एक ते दोन दिवसापासून हे वाटपाला सुरुवात होईल. परंतु सर्वात मोठा मुद्दा आहे की सर्व शेतकऱ्याकडून हा प्रश्न विचारला जातोय की रब्बी हंगामासाठी जे दहा हजार रुपये हेक्टरी देण्यात येणार आहेत ते नेमके कधी मिळणार, कधी शासन जाहीर करणार व कधी शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार, याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं जरी काल अकरा हजार रुपये कोटी जरी जाहीर केले असले त्यामध्ये असा उल्लेख केलेला नाही की त्यांनी आम्ही यामध्ये रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये देणार आहोत, कारण रब्बी हंगामाचे दहा हजार रुपये हे कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. परंतु याबाबत राज्य शासनानं अजून कुठलीही गोष्ट बोललेली नाही आहे. परंतु काही चॅनलच्या माध्यमातून सांगितलं की जे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत कालच्या बजेटमध्ये, तर त्या अकरा हजार कोटीच्या पॅकेजमध्येच रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये राज्य शासनाकडून देण्यात येणार आहेत असं म्हटलं जाते. परंतु रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये जर आपल्याला पाहिजे असतील तर त्यामागचे नेमकं कारणं काय आहेत आणि नेमकं काय गोष्टी केल्यानंतर तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत आणि याबाबत राज्य शासन नेमकं काय करतंय, तर राज्य शासनानं रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान देण्यासाठी कबूल केले. परंतु काल जे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत त्या अकरा हजार कोटीमध्ये यामध्ये रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये आम्ही देणार आहोत असा उल्लेख राज्य शासनाकडून माननीय मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेला नव्हता. त्यांनी स्पष्ट इतकंच केले की आम्ही आता पुढच्या अनुदानासाठी अकरा हजार कोटी रुपयाची मंजुरी दिलेली आहे, उर्वरित पैसे लवकरच पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. परंतु यामध्ये रब्बी हंगामाचा कुठलाही विषय नव्हता. फक्त एक विषय याच्यामध्ये होता, ज्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टरचं अनुदान मिळालेलं आहे त्या शेतकऱ्यांना एक हेक्टरचंही अनुदान याच्यामधून देण्यात येईल. परंतु अकरा हजार कोटी रुपये जे मंजूर केले त्या अकरा हजार कोटी रुपयेमध्ये रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपयाचे पैसे आहेत का, तर शेतकरी मित्रांनो या गोष्टीची अजून कुठलीही स्पष्टता नाही. राज्य शासनाकडूनही स्पष्टता दिलेली नाही, कुणीही स्पष्ट केलेलं नाही आहे. ज्या दिवशी या अकरा हजार कोटी रुपयाचं जी आर निघेल त्याच दिवशी आपल्याला समजेल की यामध्ये अकरा हजार कोटीच्या पॅकेजमध्ये हे रब्बी हंगामासाठीचे दहा हजार रुपये आहेत की नाहीत. त्यामुळं सध्या सर्व गोष्टी या <clears throat> जी आर आल्यानंतरच कळणार आहेत. त्यामुळं ज्या दिवशी जी आर येईल त्या दिवशी शेतकऱ्याला हे समजेल की रब्बी हंगामाचे दहा हजार रुपये ह्या अकरा हजार कोटी रुपयाच्या पैशामध्ये आहेत. तसं तर पाहिलं गेलं तर राज्य शासनानं त्या दिवशी अकरा हजार कोटी रुपयाची मान्यता दिली त्या दिवशी हे स्पष्ट करायला हवं होतं की यामध्ये रब्बी हंगामासाठीचे बी दहा दहा हजार रुपये या पैशातून देण्यात येतील. परंतु तसं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून कुठलेही देण्यात आलेलं नाही. परंतु ते जर पैसे यामध्ये असतील तर शेतकरी मित्रांनो या पंधरा दिवसाच्या आत हे पैसे आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कारण राज्य शासनानं अजून ह्या अकरा हजार कोटीचा जी आर काढलेला नाही. तर पैसे कधी मिळणार? तर जी आर काढल्यानंतर पैशाची मंजुरी मिळते आणि पैशाची मंजुरी मिळाल्यानंतरच त्या पुढच्या गोष्टीचे प्रोसेस सुरू होते. त्यामुळे तर राज्य शासनानं अजून तरी अकरा हजार कोटी रुपयाचा जी आर काढलेला नाही. ज्या दिवशी हा जी आर काढला जाईल त्या दिवशी याच्यामध्ये जर रब्बी हंगामासाठीचे दहा हजार रुपये असतील तर पुढील पंधरा दिवसात हे पैसे पडून जातील हे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढील पंधरा दिवसापर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. सध्या तरी ज्या ज्या शेतकऱ्याचं अनुदान अजून जमा झालेलं नाही त्या शेतकऱ्यांचं अनुदान टाकण्याची प्रक्रिया अगोदर होऊ शकते. कारण मुख्यमंत्र्याकडून हे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की खूप शेतकऱ्यांचं अनुदान थांबलेलं जरी असलं तर आता हे पैसे आम्ही रिलीज केले आहेत आणि ह्या रिलीज केलेल्या पैशातून ज्या शेतकऱ्यांचं अनुदान मिळालेलं नाही आहे त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळेल व ज्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टर क्षेत्र होतं व एक हेक्टरचं अनुदान राहिलं आहे त्या हेक्टरचंही अनुदान यामध्ये मिळणार आहे. या दोन्ही प्र दोन्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच उर्वरित जे दहा हजार रुपये आहेत रब्बीसाठीचे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात होणार आहे. आणि त्याबाबत राज्य शासनानं अजून कुठलाही जी आर काढलेला नाही आहे. कारण अकरा हजार कोटी रुपयाच्या जी मंजुरी दिली आहे ती मंजुरीमध्ये कोणत्या विभागासाठी कोणते पैसे वापरण्यात येणार आहेत याबाबत कुठलीही स्पष्टीकरण राज्य शासनानं न दिल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना असं वाटतं की हे पैसे कधी खात्यामध्ये येणार. तर ज्या दिवशी हे जी आरमार्फत स्पष्ट करण्यात येईल की त्याच दिवशी या जी आरच्या माध्यमातून हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, ज्या पद्धतीनं भावांतर योजनेसाठी डॉक्युमेंट गोळा करण्यात आले त्याच पद्धतीनं तीच प्रोसेस यामध्ये होऊ शकते आणि ही प्रोसेस झाल्यानंतरच पुढच्या गोष्टी होऊ शकतात. आणि अजून एक या गोष्टीचा संशय याच्यामध्ये जास्त दाट शक्यता शेतकरी मित्रांनो, एखाद्या शेतकऱ्याला जर एक हेक्टर क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्याला जर एक हेक्टरमधून जर एक एकर जर त्या क्षेत्राची बाग असेल किंवा फळबाग असेल आणि त्या क्षेत्राला जर फळबागेचं अनुदान मिळालेलं असेल तर हे दहा हजार रुपये त्या हेक्टरच्या शेतकऱ्याला मिळणार का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि या सर्व गोष्टीचा निपटारा राज्य शासन सध्या अभ्यास सध्या करत आहे म्हणायला काय हरकत नाही. आणि सर्व गोष्टीची छानबीन झाल्यानंतरच हे दहा हजार रुपये वाटपाची प्रक्रिया सुरू होते. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.